जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली. आज मी आलो आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जी विभाग कार्यालय सेक्टर 3 ऐरोलीमध्ये. विषय मित्रांनो असा आहे की ज्याप्रमाणे आज अनेको बांधकामाची माहिती संबंधित विभागामध्ये आपण देत होतो आणि त्यावरती कारवाई पण झाली आहे. आज या ठिकाणी यायचं कारण असं आहे, सदर स्थानिक लोकांनी माहिती दिली मला आणि त्या माहितीचे शहानिशा केल्यानंतर आज ऐरोली या ठिकाणी 17 ते 18 अनधिकृत बांधकामचे कार्य आता सुरू आहे आणि यावरती स्थानिक लोकांनी सांगितलं आहे की काय थातूर मातूर कारवाई सदर ठिकाणी सिडको आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त कारवाई इकडे झालेली आहे. बांधकामाची पाहणी करता सदर बांधकामधारक हे यांना कुठल्याही वस्तूची यांना भीती नाही असा स्पष्टपणे दिसत आहे. याच्या कारण असं आहे की कारवाई झाल्यानंतर पण सदर बांधकाम हे संपूर्णपणे परत बांधकाम करण्यात येतो आहे आणि एक प्रोसिजरसाठी बांधकामवरती कारवाई करा आणि ते कारवाई केल्यानंतर त्यांच्यावरती MRTP कोणावरती पण टाकून द्या, असं पण आमच्या निदर्शनात आलं आहे. आणि अशी किती तक्रार आम्ही केलेली आहे की जो बांधकाम करतो त्याच्यावरती तर MRTP आहेच नाही, एखादा कोण असं बिगारी असेल त्याच्यावरती ते लोक MRTP टाकून देतात. याच्या पण संपूर्ण पुरावे सहित लवकर आपल्यासमोर मी सादर करणार आहे. असा जे एक सेक्टर 1मध्ये रिद्धी सिद्धी हाईट्स करून आहे, जे आपण वर्णन तिकडे मस्जिद आहे, मस्जिदच्या बाजूला आपण पाहू शकत आहात फोटो. आता या ठिकाणी तळ अधिक 6 मजलेच्या बांधकाम सुरू होत्या वेळी आम्ही पुरावेसहित फोटोसहित सहाय्यक आयुक्त साहेब यांना दिला होता. सदर ठिकाणी अतिक्रमण कर्मचारी यांना पण दाखवला होता. आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, अतिक्रमण आयुक्त, उपायुक्त यांना पण दिले, पण आजपर्यंत सदर बांधकामावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही का ह्याची कुठलीही माहिती आम्हाला देण्यात आली नाही. मुख्य बाब म्हणजे अनधिकृत बांधकामाला पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा देऊ नये असं पण एक GR आहे, ते पण आमच्याकडे उपलब्ध आहे. लवकर ते पण आम्ही ह्याच्या संगती सादर पण करू. पण विषय मित्रांनो असा आहे की सदर विभागाचे आणि सहाय्यक आयुक्त साहेब यांना पण भेट देण्यासाठी आज आम्ही अनेक वेळा इकडे आलो आहे, पण साहेब आज कोर्टात असतात, साहेब आज कारवाईत असतात, साहेबांची मीटिंग चालू आहे, असंच आम्हाला वेळोवेळी उत्तर भेटत आहे. जे अतिक्रमण कर्मचारी आहे ज्यांच्याकडे चार्ज आहे ते संदीप म्हात्रे साहेब आहे, बहुतेक पूर्ण कन्फर्म नाव माहीत आहे, पण म्हात्रे साहेब करून बोलतात इकडे सर्व. त्यांना पण आम्ही सांगून जे आमची एवढी तक्रारी आहे सर्व तक्रारी त्यांना त्यांच्या निर्देशात आणून दिली, पण आजपर्यंत कारवाई शून्य आहे.
या व्हिडिओद्वारे मी ठाणे नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेब आपणास नम्र विनंती करत आहे की कृपया या विषयामध्ये दखल द्यावी आणि जे अनधिकृत बांधकाम करून शासनाच्या मोठा नुकसान करत आहे, महसूल चोरी करत आहे, त्यांना आळा घालावा. असाच एक प्रकरण ठाणे महानगरपालिका अंतर्गत लोकमान्य नगर प्रभाग समिती याच्या अंतर्गत घडलं आहे. आज त्या ठिकाणी तड अधिक अंदाजे 8 माळ्याची इमारत संपूर्ण उभी झाली आहे. त्याच्यामध्ये घरं पण विकले गेले आहे आणि आत्ता हायकोर्टाच्या ऑर्डर आला आहे की संपूर्ण इमारत निष्कासित करा. मुख्य बाब म्हणजे जो छोटी वस्तू नाही आहे, तड अधिक 8 मजले उभे केले आहे, तेपर्यंत अधिकारी काय झोपले होते का? का ते थांबवली गेली नाही? आणि आता त्यामध्ये जे जे लोकांनी घरं घेतले आहे ते तर बिचारे रस्त्यावर आले, त्यांची मेहनतीची कमाई हे वाया गेली आहे, त्यांना तर कुठे कुठलं घर नाही भेटणार आहे. लोकमान्य नगर प्रभाग समिती अंतर्गत सावरकर नगर या ठिकाणी आपण जाऊही पाहू शकतात आणि याचे पुरावे पण पुराव्यासाठी आपण फेसबुक अकाउंटवरती तेही सर्च करू शकता, ते पण आम्ही अपडेट केलेले आहे. तर डॉक्टर कैलास शिंदे साहेब, आपणास नम्र विनंती आहे की जे जी विभाग अंतर्गत ऐरोली या ठिकाणी जे अनधिकृत बांधकाम सुरू आहे आणि बांधकाम निष्कासित करण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी एवढा ताफा घेऊन जातात, JCB घेऊन जातात, पॉकलेन घेऊन जातात आणि कारवाई काय, नुसतं एक मजला तोडणार, एक स्लॅब तोडणार, संपूर्ण बांधकाम का निष्कासित करत नाही? याच्या कारण बांधकाम जर निष्कासित केला त्याच्या पण संपूर्ण खर्च बांधकामधारकाकडनं नोटीस घेऊन वसूल करू शकतात. मग थातूर मातूर कारवाई का? कृपया संबंधित अधिकारी यांची चौकशी लागण्यात यावी. याचे आणखीन पुरावे मी आपल्यासमोर लवकरात लवकर आपले जे पब्लिक डे असेल आपणास भेटून मी आपल्यासमोर दाखवणार आहे. जय हिंद, ऑल इंडियन्स.